बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा
बच्चू कडूच्या आंदोलनाला काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे.
सातवा दिवस सातवा दिवस आहे. काल चर्चा पण झाली, पण ती तोडगा निघाला.
तोडगा नाही निघाला, ते ठाम आहे आपल्या.
नाही, असं आहे, बच्चू कडूंच्या आंदोलनाला महाविकास आघाडी म्हणून रोहित पवार स्वतः गेले होते, पवार साहेबांनी फोन केला होता आणि यापूर्वीच आमची भूमिका काँग्रेस पक्षाने स्पष्ट केलेली आहे की आमचा कुठल्याही परिस्थितीत आमचा आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहोत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जो लढणार लढत असेल त्याला आमचा पाठिंबा नक्कीच असणार आहे. आणि म्हणून बच्चू कडूंच्या आंदोलनाला सुद्धा काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे. कारण हे खोटारड्या सरकारने जे आश्वासनं दिली कर्जमुक्तीची, शेतीमालाला बोनस देण्याची, तर कुठलेही आणि हमीभाव देण्याची कुठलीही आश्वासनं या सरकारने पाळली नाही आणि जनतेची आणि विशेष करून शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम आणि पाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणूनच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जो काही जो जो पाऊल उचलेल त्याला आमचं नक्की समर्थन राहील. महाराष्ट्र हे आता आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं हब झाल्यासारखी परिस्थिती आहे. सर्वाधिक देशात महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होत आहे. या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे, खोट्या आश्वासनामुळे आणि शेतकऱ्याच्या फसवणुकीमुळे हे सगळं काही होत आहे. या वर्षीमध्ये किंवा मागच्या वर्षी दोनही वर्षामध्ये ज्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती संकटात आली होती त्या शेतकऱ्यांना अजूनही पुरेशी मदत या सरकारने केलेली नाही. आणि केवळ मतांचं राजकारण, बेरजेचं मतांच्या बेरजेचं राजकारण हे सरकार करतोय. ठीक आहे, राजकीय पक्षांना मताचं राजकारण केलं पाहिजे, पण शेतकरी, शेतमजूर, जनतेला वाऱ्यावर सोडून केवळ हिंदू मुस्लिम करून हा या राज्याचं भलं होणार नाही. तर हे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला हात घालून ते प्रश्न सोडवण्याची गरज या सरकारला वाटते की नाही हा खरा प्रश्न आहे. म्हणून बच्चू कडूंच्या साठी जे आंदोलन बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी पुकारलं आहे त्या आंदोलनाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
स्थानिक स्वराज्य.